राज्य सरकारी आणि निवृत्ती वेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची मोठी बातमी. अत्यंत महत्त्वाचं शासनपत्र निर्गमित. चला सविस्तर बातमी जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय यांचं अत्यंत महत्त्वाचं हे पत्र. त्यानुसार बघा मित्रांनो, विषय सातवा वेतन आयोग नियमित पाचवा हप्ता माहे जुलै 2024च्या वेतनासोबत अदा करण्याबाबत अत्यंत महत्त्वाचं हे पत्र. त्यानुसार बघा मित्रांनो, 20 जून 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या पत्रानुसार जिल्हा परिषदा, शासन अनुदानित शाळा तसेच सर्व शासन अनुदानित संस्थांमधील पात्र कर्मचारी तसेच निवृत्तीवेतनधारक कर्मचाऱ्यांना थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम माहे जून 2024च्या वेतन आणि निवृत्ती वेतनासोबत अदा करावे असे नमूद करण्यात आले होते. त्यानुसार वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांची माहे जुलै 2024चे वेतन, सातवा वेतन आयोग नियमित पाचवा हप्ता व काही कारणास्तव राहिलेला पहिला, दुसरा, तिसरा, चौथा हप्ता अदा करणे शक्य असल्याने उपरोक्त लेखाशीर्षामध्ये वेतन घेणाऱ्या पात्र कर्मचारी यांचे माहे जुलै 2024चे वेतन सातव्या वेतन आयोगाच्या हप्त्यासह उपलब्ध करून दिलेल्या अनुदानातून अदा करण्यात यावे. कोणत्याही परिस्थितीत नियमित वेतन प्रलंबित राहणार नाही याची दक्षता घ्यावी. या संदर्भातील अत्यंत महत्त्वाचं हे पत्र. मित्रांनो, जुलै महिन्याच्या वेतनामध्ये कर्मचाऱ्यांना हा पाचवा हप्ता मिळणार आहे. ही अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी आहे.